नमस्कार, चला तर आज बनवूया हा कोबीचा पराठा. कोबीचा पराठा हा शक्यतो मुलं आवडीने खातात. कोबीची भाजी नाही खात पण पराठा खातात. तर त्यासाठी मी घेतलेला आहे मध्यम आकाराचा कोबी, त्याचे चार चार तुकडे करून घेतले छोटे. आता तो मी फूड प्रोसेसरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही तो बारीक चिरून किंवा किसूनही घेऊ शकता. कोबी बारीक झाल्यानंतर मी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून थोडासा कोबी उकळून घेणार आहे, कारण सध्या भाज्यांवरती प्रचंड केमिकलचा वापर होतो. तर मिठात भा कोबी उकळून घेतल्यानंतर त्यातलं केमिकल सगळं निघून जातं. हा कोबी थंड पाण्याखाली धरून थंड करून घ्या. तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊया. तर त्यासाठी मी घेणार आहे दोन कप गव्हाचे पीठ. अगदी साधी सोपी पद्धत असणार आहे आपली. दोन कप गव्हाच्या पिठामध्ये आपण घालणार आहोत दोन कप कोबी. जितकं पीठ तितकाच कोबी घ्या, कारण कोबीचा पराठा वाटला पाहिजे. ह्याच्यात एक टेबलस्पून ओवा घालणार आहे आपण, दीड टेबलस्पून धने पावडर, दीड टेबलस्पून बडीशेपची पावडर आणि एक टेबलस्पून तीळ घालणार आहे. थोडीशी हळद आणि तिखट थोडं जास्त घाला. दोन टेबलस्पून मी तिखट घातलेलं आहे, माझं तिखट कमी तिखट आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. सगळे जिन्नस घातल्यानंतर आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही वाटी आहे, ह्या वाटीने मी एक वाटीभर पाणी घेणार आहे. कोबी आपण स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला आहे मिठाचा, त्यामुळे त्याला थोडासा ओलसरपणा आहे. पाणी आपल्याला कमी लागेल, तर मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. मी हळूहळू पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. तर पहा, आपलं सगळं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. तुम्ही बघू शकता मी यामध्ये कुठल्याही प्रकारची पिठं ॲड केलेली नाहीत. मी फक्त आणि फक्त गव्हाच्या पिठामध्येच हा पराठा करत आहे. अगदी बेसिक पद्धत आहे, पण पराठा चवीला अतिशय सुरेख लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर पहा, मी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळत आहे. पीठ अगदी पातळ आणि अगदी घट्ट मळू नका, अगदी मध्यम पीठ ठेवा की पराठे लाटताना आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. तर पहा, पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल घालून मी घाण्याचं तेल वापरलेलं आहे. तर घाण्याचं साधारण मी एक टीस्पून तेल घालून पीठ व्यवस्थित मळून घेतलं आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर दहा मिनटं भिजवा आणि दहा मिनटानंतर त्याचे व्यवस्थित गोळे करून घ्या. तर पहा, पीठ भिजलेलं आहे आणि मी त्याचे थोडेसे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण घेऊया पराठा लाटायला.
पराठा व्यवस्थित लाटला जातोय म्हणजे आपले
पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे, त्यामुळे पराठा लाटताना आपल्याला कुठलाही त्रास होत नाही.
पटपट पटपट पराठा लाटला जातो. पराठ्यामध्ये तुम्हाला जसा शेप हवा आहे तसा करा. मुलांना वेगवेगळे शेप आवडतात. माझ्या मुलाला आवडत नाही म्हणून मी गोलच करते, पण वेगवेगळ्या शेपमध्ये पण पराठा छान वाटतो. शॉर्ट ब्रेकसाठी मुलं खूप आवडीने तो शेप बघून पण मुलं खातात. पण हा कोबीचा जो पराठा मी करत आहे अशा पद्धतीने तुम्ही पराठा नक्की ट्राय करा. साधी सोपी आणि पटकन होणारी पद्धत आहे आणि मुलं आवडीनेही खातात. तर बघा, आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तो शेकून घेऊया. शेकताना पराठा त्यावरती मी थोडं साजूक तूप घातलेलं आहे. दोन्ही साईडने साजूक तूप घालून पराठा खमंग भाजून घ्या. मुलांना खाताना कळणार सुद्धा नाही की हा कोबीचा पराठा आहे. कोबी तुम्ही मिक्सरलाही बारीक केला आणि हाताने जरी चिरला, किसून जरी घेतला तरी तो कोबीचा पराठा खाताना अजिबात कोबी कचकच लागत नाही. त्यामुळे मुलांना कधीच कळणार नाही की हा कोबीचा पराठा आहे. मुलं आवडीने खातील. भाजी खात नसतील तर हा ऑप्शन खूप चांगला आहे. तर पहा, अशा पद्धतीने आता मी सर्व पराठे लाटून घेणार आहे. मुख्य म्हणजे कोबी पराठा करण्याच्या दोन तीन पद्धती आहेत, त्यातली ही सगळ्यात बेसिक आणि सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे. आणि शक्यतो तुपाचा वापर थोडा जास्त करा. तुपामुळे एक खमंगपणा येतो आणि खमंगपणा आला की मुलं आवडीने खातात.
हे पराठे छान मऊ लुसलुशीत होतात. मुलांना पराठा देताना.
थोडासा सॉस किंवा दही काहीही तुम्ही मुलांना देऊ शकता. जनरली मुलं सॉसबरोबर खाण्याला जास्त प्रेफरन्स देतात. तर पहा, अशा पद्धतीने आपले सर्व पराठे तयार करून झालेले आहेत. तर पराठ्याला रंगही खूप सुंदर आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत भेटूया. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.